हल्ली आपल्याला स्वामींच्या पादुका खूप घरांमध्ये स्थापन झालेल्या दिसतात. तर ह्या ज्या पादुका आहेत त्या अक्कलकोटवरून येतात असं ती लोकं सांगतात. आता अक्कलकोटला एवढ्या पादुका कशा तयार होतात? तर तेथे औदुंबराची झाडं आहेत, ती वाळल्यानंतर त्याच्या फांद्या पडतात व त्यापासून ती लोकं ह्या ज्या पादुका आहेत त्या बनवतात व त्यानंतर त्या विकतात. आता प्रश्न असा आहे की एवढ्या पादुका ज्या बनतायत किंवा एवढ्या लोकांकडे ह्या पादुका आहेत, त्या पादुका औदुंबराच्या झाडापासूनच बनवलेल्या आहेत, याचा पुरावा काय आहे? दुसरा प्रश्न की या ज्या पादुका आहेत त्या वाळलेल्या ज्या झाडांच्या फांद्या आहेत त्याच्याच आहेत, याचा आपल्याला पुरावा काय आहे? आणि तिसरा प्रश्न, या ज्या पादुका आहेत त्या औदुंबराच्याच आहेत व त्या अक्कलकोटच्याच आहेत, याचा पुरावा आपल्याकडे काय आहे? तर ह्या ज्या गोष्टी ज्या चाललेल्या आहेत किंवा ही जी भोंदूगिरी चाललेली आहे ती कुठेतरी थांबवणं खूप गरजेचं आहे. कोणत्याही देवाने आपल्याला सांगितलेलं नाहीये की माझा उगम तिथे झाला मग तिथूनच तुम्हाला त्या वस्तू आणल्या पाहिजेत व त्याची भक्ती केली पाहिजे. ठीक आहे की तुमची श्रद्धा आहे, तुमचा भाव आहे स्वामींबद्दल, म्हणून तुम्ही अक्कलकोटवरून अशा पादुका घेऊन येताय. परंतु स्वामींनी छोटी छोटी औदुंबराची झाडं लावली होती ते हयात असताना व ती औदुंबराची झाडं आता खूप मोठी झालेली आहेत. तर या ज्या गोष्टी आहेत त्या खरंच स्वामींना आवडतील का, हा प्रश्न पहिल्यांदा स्वतःला विचारा. आणि खरंच प्रामाणिकपणे तुम्हाला जी कोण लोकं प्रा पादुका देत आहेत त्या पादुका त्या औदुंबराच्या झाडाला त्रास देऊन तर दिल्या जात नाही आहेत ना, याचाही शोध घ्या आणि नंतरच त्या पादुका आपल्या घरामध्ये स्थापन करा. नाहीतर सरळ आपल्या गुरूंचं नाव घ्या, तेवढी सेवा ही खूप आहे. या विश्वातली सगळ्यात मोठी सेवा आपल्या गुरुचं नाव घेणं ही आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या गुरुला कुठल्या तरी एका वस्तूमध्ये बांधून ठेवू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.